AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असतानाही अवैधरित्या छुप्या मार्गाने जिल्ह्यात दारूची तस्करी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. नवनवीन शक्कल लढवून तस्कर चंद्रपूर जिल्ह्यातून गडचिरोली जिल्ह्यात दारूची तस्करी करीत आहेत. अशातच गडचिरोली पोलिसांनी अशाच प्रकारे दुचाकीची संरचना बदलून आणि कपड्यांमध्ये छुप्या पद्धतीने तस्करी करणाऱ्या दोघांना पकडून त्यांच्याकडून एकूण शहाण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता कालावधीत पोलीस स्टेशन गडचिरोली हद्दीमध्ये सहा नाक्यावर स्थिर सर्वेक्षण पथक तैनात करण्यात आले आहेत. रविवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर चंद्रपूर मार्गावरील पारडी नाका येथे पोलीस अधिकारी व अंमलदार तैनाती दरम्यान वाहनांची पाहणी करत असताना चंद्रपूरवरून गडचिरोलीकडे येत असलेल्या एका संशयित दुचाकी वाहन चालकास थांबवून तपासणी केली असता सदर दुचाकी वाहन चालक तानाजी नानाजी पेंदोरकर, वय वर्ष चौतीस, राहणार कुमार बस्ती, हैदराबाद, तेलंगणा, हल्ली मुक्काम व्याहाड बुजुर्ग, तालुका सावली याने दुचाकीच्या पेट्रोल टाकीमध्ये छुप्या पद्धतीने अवैधरित्या दारूची वाहतूक करीत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी पेट्रोल टाकीमधून सोळा हजार रुपये किमतीची दारू, सत्तर हजार रुपये किमतीची दुचाकी असा एकूण शहाऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली. तसेच बावीस नोव्हेंबर रोजी पारडी नाका येथे चंद्रपूरहून गडचिरोलीकडे येणाऱ्या एस टी बसमधील प्रवाशांची तपासणी केली असता एक वयस्कर महिला गुलाबी रंगाचा स्टोल अंगावर पांघरून घेऊन संशयितरित्या बसलेली दिसून आल्याने सदर महिलेची तपासणी केली असता सदर महिला ललिता म सुधाकर महांडरे, वय वर्ष पासष्ट, राहणार रामपुरी, तालुका आरमोरी, हल्ली मुक्काम रामनगर, वार्ड क्रमांक एकोणवीस, गडचिरोली ही आपल्या अंगात घातलेल्या जॅकेटमध्ये अवैधरित्या देशी दारू बाळगून वाहतूक करत असल्याचे दिसून आले. सदर नऊ हजार रुपयांची देशी दारू व एक हजारांचा मोबाईल असा एकूण दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.